सेवक मित्रांनो, सूत्रसंचालन हे कार्यक्रमाचे हृदय आहे, जे कार्यक्रमाला दिशा देते आणि तो यशस्वीरित्या पुढे नेण्यास मदत करते. म्हणून आपण आजच्या या व्हिडिओमध्ये सूत्रसंचालनाचे आणि सूत्रसंचालकाचे महत्त्व पाहू आणि प्रभावी सूत्रसंचालन कसे करावे यावर चर्चा करू आणि त्याचबरोबर कार्यक्रमाला उपयुक्त चारोळ्यासुद्धा पाहू. सेवकांनो, हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश हाच आहे की प्रत्येक गावात नववे हवन, कोजागिरी, हळदी कुंकू असे कार्यक्रम होत असतात, तर त्या कार्यक्रमात गावातलाच सूत्रसंचालक असावा, त्या गावातील व्यक्तीच प्रास्ताविक करावा, आभार प्रदर्शन आणि प्रार्थनासुद्धा त्या गावातीलच व्यक्ती करावा. असे व्यक्ती प्रत्येक गावात तयार झाले पाहिजे आणि त्याकरिता हा व्हिडिओ त्यांना उपयोगी पडेल. सेवक मित्रांनो, मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगू इच्छितो की मी सूत्रसंचालन करीत राहतो. नवे हवन कार्य, छोटे मोठे कार्यक्रम आणि सेवक संमेलन मांढर 2024 आणि सेवक संमेलन चिकणा 2025मध्ये सुद्धा माझा सूत्रसंचालन होता. म्हणून जो काही माझा अनुभव आहे आणि जो काही मी शिकलो ते मी तुमच्यासमोर शेअर करीत आहे. पहिले आपण सूत्रसंचालकाचे महत्त्व पाहू. कार्यक्रमात व्यासपीठावरील इतर मान्यवर मंडळीप्रमाणेच सूत्रसंचालकाला महत्त्व असते आणि काही बाबतीत सूत्रसंचालकाला विशेष अधिकार असतात. जसे कार्यक्रमाच्या विषयाबाहेर कोणी बोलत असेल किंवा वेळेच्या बंधनाचे पालन होत नसेल तर सूत्रसंचालक त्यांचे मार्गदर्शन थांबवू शकतो. सूत्रसंचालकांनी कार्यक्रम पत्रिकेनुसार वेळेचे नियोजन करावे आणि विशेष अतिथींसाठी वेळ राखून ठेवावी. कार्यक्रमाचे उद्घाटक आणि अध्यक्षाला वेळेचे बंधन देऊ नये आणि त्यांनी वेळोवेळी दिलेल्या सूचनेचे पालन करावे. आता आपण सूत्रसंचालनाचे महत्त्व पाहू. आपण व्हिडिओच्या सुरुवातीलाच पाहिला की सूत्रसंचालन हा कार्यक्रमाचा हृदय आहे, जो कार्यक्रमाला दिशा देतो आणि सुव्यवस्थितपणे कार्यक्रम पार पाडण्यास मदत करतो. सूत्रसंचालन हे ऐकणाऱ्या लोकांना, कार्यक्रमात उपस्थित सेवकांना कार्यक्रमाप्रती जोडून ठेवतो, कार्यक्रमात उत्साह टिकवून ठेवतो. म्हणून सेवकांचे उत्साह टिकवून ठेवण्यासाठी सूत्रसंचालकाने संचालन करतेवेळी आकर्षक शब्दाचा वापर करावा, योग्य वेळी योग्य शब्दांचा वापर करावा. सूत्रसंचालन प्रभावी आणि उत्साही बनवण्यासाठी चारोळ्या वापरणे ही एक चांगली गोष्ट ठरू शकते. म्हणून आपल्याजवळ कार्यक्रमाला उपयुक्त चारोळ्या असतील तर त्या वापराव्यात आणि या व्हिडिओमध्ये आपल्याला कार्यक्रमाला उपयुक्त चारोळ्यासुद्धा भेटून जातील, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता आपण सूत्रसंचालन सुरू करू. 15 नोव्हेंबर नंतर सेवक संमेलनाला सुरुवात होत आहे, म्हणून आपण सेवक संमेलनमध्ये सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत सूत्रसंचालन कसे करायचे ते पाहू आणि हे तुम्हाला कोणत्याही कार्यक्रमात कामी पडणार आहे. कार्यक्रमस्थळी सूत्रसंचालक पोहोचल्यानंतर प्रणाम करावा, माईकमध्ये कार्यक्रमाची रूपरेषा सेवकांना समजावून सांगावी, हवन कार्य, रॅलीची सुरुवात आणि पाहुण्यांचे आगमन कधी होणार आहे ते सांगावे, कार्यक्रम पत्रिकेचे वाचन करावे, कार्यक्रमाचे अध्यक्ष, उद्घाटक आणि प्रमुख अतिथी म्हणून मंडळाचे पदाधिकारी यांचे नावे घ्यावी आणि ते कोणत्या पदावर आहेत ते सांगावे. हे सर्व पत्रिकेत लिहिले असते.
नंतर रॅलीचे आगमन कार्यक्रमस्थळी झाला की भगवंताची प्रतिमा आणतेवेळी प्रणाम करून आत आणावा. त्याचप्रमाणे बाबांची प्रतिमा आणि आईची प्रतिमासुद्धा आणावी. नंतर पाहुण्यांचा म्हणजे कार्यक्रमाचे अध्यक्षाचा उद्घाटकाचा आगमन झाला की प्रणाम करावा आणि उद्घाटकांना रिबीन काटून उद्घाटन करण्यास सांगावे. आणि हो, एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी की आपल्या बोलण्यात अतिथींप्रती आदर सन्मान दिसले पाहिजे, म्हणून नाव घेताना नावाच्या शेवटी साहेब लावावे आणि मंचावर मार्गदर्शकच बसतात म्हणून कोणाचेही नाव घेताना साहेब लावावे, हे ऐकण्यात आणि बोलण्यात छान वाटते. जसे कार्यक्रमाचे उद्घाटक हे मंडळाचे सचिव असले तर आपण म्हणू शकतो की आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक तसेच परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे सचिव किरणजी राऊत साहेब, मी यांना विनंती करतो की त्यांनी रिबीन काटून कार्यक्रमाचे उद्घाटन करावे. रिबीन काटून झाल्यानंतर प्रणाम करावा आणि पाहुण्यांना आत बोलवावे. बऱ्याच ठिकाणी पाहुण्यांना लेझिमने आत आणले जाते. जर लेझिम नसेल तर त्यावेळेत अतिथींचे सेवकांना परिचय करून देऊ शकत्या किंवा पाहुण्यांचे महत्त्व, मंडळाचे महत्त्व सांगू शकत्या. जसे बाबा असताना बाबा मंडळाच्या गाडीत दौरे करत होते, सेवक संमेलनाला जात होते, तसेच त्यांच्यानंतर त्यांचे कार्य मंडळ करीत आहे आणि मंडळाची गाडी या ठिकाणी आली म्हणून आम्हाला बाबांचा दौरा या ठिकाणी आला अशी अनुभूती होत आहे. बाबांनी आपले कार्य मंडळाला सोपवले आहे आणि त्याच मंडळाचे पदाधिकाऱ्यांचे, आदरणीय मार्गदर्शक मंडळींचे आगमन या ठिकाणी होत आहे. म्हणून मला म्हणावंसं वाटते की अतिथींच्या आगमनाने हर्ष झाले या मनमंदिरात, अतिथींच्या आगमनाने हर्ष झाले या मनमंदिरात, करीतो प्रेमभावे आपले स्वागत या सेवक संमेलनात, आपले स्वागत या सेवक संमेलनात. ह्या चारोळ्या तुम्ही व्हिडिओ पाऊज करून लिहू शकता. अतिथींचे आगमन झाल्यानंतर सर्वप्रथम दीप प्रज्वलन करावे लागते. तर दीप प्रज्वलनाकरिता कार्यक्रमाच्या उद्घाटकांना सर्वप्रथम दीप प्रज्वलन करावयास निवेदित करावे आणि नंतर कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि मंडळाचे पदाधिकारी यांना सहकार्य करावयास निवेदन करावे. आपल्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष हे मंडळाचे अध्यक्ष आहेत आणि उद्घाटक हे मंडळाचे सचिव आहेत असे समजू आणि त्यानुसार त्यांचे नाव घेऊ. दीप प्रज्वलनाकरिता आपण एक चारोळी म्हणू शकतो. जीवनाला हवी असते प्रकाशाची साथ, जीवनाला हवी असते प्रकाशाची साथ, अज्ञानाचा अंधार जाळी समईची वात, तेज ज्ञानाचे पसरावे अवघ्या या जगात, दीप प्रज्वलनाने करूया कार्यक्रमाची सुरुवात, कार्यक्रमाची सुरुवात. म्हणून आजच्या या कार्यक्रमाचे उद्घाटक आणि परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे सचिव मान्य श्री किरणजी राऊत साहेब, मी यांना विनंती करतो की त्यांनी दीप प्रज्वलन करावं आणि त्यांना अध्यक्ष साहेब आणि मंडळाचे पदाधिकारी यांनी सहकार्य करावं अशी मी त्यांना विनंती करतो. दीप प्रज्वलनाकरिता बऱ्याच चारोळ्या आहेत, त्या तुम्हाला स्क्रीनवर दिसत असतील. व्हिडिओ पाऊज करून त्या चारोळ्या तुम्ही लिहू शकता. दीप प्रज्वलन चालू असताना तुम्ही चारोळ्या म्हणू शकता, जसे दीपाच्या तेजाने उजळावी आमची मती, दीपाच्या तेजाने उजळावी आमची मती, कल्पनेला आकाश मिळावे मिळावे बुद्धीला गती, तत्वशब्द नियमाने वागण्याची भगवंत दे आम्हा सद्बुद्धी, भगवंत दे आम्हा सद्बुद्धी. दीप प्रज्वलन झाल्यानंतर प्रणाम करावा आणि नंतर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष तसेच परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे अध्यक्ष मान्य श्री रवींद्रजी घायधने साहेब, मी यांना विनंती करतो की त्यांनी भगवंताच्या प्रतिमेचे पूजन आणि माल्यार्पण करावं असे निवेदन करावे. आणि भगवंताच्या प्रतिमेचे पूजन सुरू असताना बाबांनी एका भगवंताची प्राप्ती कशी केली, आपण हनुमानजीलाच का मानतो, यावर कमीत कमी 4 ते 5 मिनिट बोलावे. कारण भगवंताच्या प्रतिमेच्या पूजनाकरिता सर्वात जास्त टाईम लागतो आणि सेवकांना जोडून ठेवण्याकरिता, शांत ठेवण्याकरिता संचालकाला चालत असलेल्या वेळेनुसार उपयुक्त बोलणे जरुरी असते. भगवंताच्या प्रतिमेचे पूजन झाल्यानंतर प्रणाम करावे. बाबांच्या प्रतिमेचे स्वागत कोण करेल हे पहिलेच अध्यक्ष साहेब चिठ्ठीद्वारे सूत्रसंचालकाला सांगत असतात. त्याप्रमाणे त्या व्यक्तीचे नाव घेऊन बाबांच्या प्रतिमेच्या स्वागताकरिता विनंती करावी. बाबांच्या प्रतिमेचे स्वागत सुरू असताना बाबांच्या कार्याविषयी या मानवधर्माविषयी किंवा बाबांच्या जीवनचरित्राविषयी तुम्ही तुमच्या हिशोबाने कमीत कमी 3 ते 4 मिनिट बोलावे. बाबांच्या प्रतिमेचे स्वागत झाल्यानंतर प्रणाम करावा. नंतर त्याचप्रमाणे आईच्या प्रतिमेच्या स्वागतावेळी सुद्धा करावे. आईंचे बाबांना सहकार्य, आईंचे त्याग यावर मार्गदर्शन करावा. स्वागत झाल्यानंतर प्रणाम करावा. भगवंत बाबा आणि मातोश्री वाराणसी आई यांच्या प्रतिमेचे स्वागत झाल्यानंतर सर्वप्रथम अध्यक्षाचे नाव घेऊन मंचावर बोलवावे. नंतर उद्घाटक आणि मार्गदर्शक मंडळीला मंचावर आपले स्थान ग्रहण करण्याकरिता निवेदन करावे. अतिथींचे मंचावर आगमन झाल्यानंतर बऱ्याच ठिकाणी नृत्याच्या माध्यमातून पाहुण्यांचे स्वागत होते. म्हणून डान्स असेल तर सुरुवातीला डान्स घ्यावा. डान्स झाल्यानंतर स्वागतगीत घ्यावा. स्वागतगीताला सुरुवात करण्याआधी तुम्ही चारोळी म्हणू शकता, जसे हर्ष उल्हास आणि आनंदाने स्वागत सर्व मान्यवरांचे, हर्ष उल्हास आणि आनंदाने स्वागत सर्व मान्यवरांचे, सोहळ्याच्या या शुभसमयी गाणे गाऊ स्वागताचे, गाणे गाऊ स्वागताचे. म्हणून मी स्वागतगीत म्हणणाऱ्या सेवकीनताईंना विनंती करीत आहे की त्यांनी यावं आणि स्वागतगीताला सुरुवात करावी. स्वागतगीत झाल्यानंतर त्या सेवकीनताईंची प्रशंसा करून त्यांचेसुद्धा टाळ्या वाजवून स्वागत करावे असे सेवकांना निवेदन करावे. कारण ह्या लहान लहान गोष्टीसुद्धा संचालनाकरिता खूप महत्त्वाच्या असतात. कोणाचीही प्रशंसा करतेवेळी मोजके मात्र प्रभावी शब्दाचा वापर करावा आणि संचालकाने या गोष्टीकडे सुद्धा लक्ष द्यावा की मंडळाचे कोणी पदाधिकारी वेळाने आले तर त्यांचे नाव घेऊन त्यांना मंचावर बोलवावे आणि त्यांचे स्वागत करावे. आपल्या या व्हिडिओच्या सूत्रसंचालनात स्वागत सुरू व्हायचं आहे, तर स्वागतगीत झाल्यानंतर लगेच वैयक्तिक स्वागत करण्यास सुरुवात करावी. त्याआधी तुम्ही एक चारोळी म्हणू शकता की आग्रास्तव तुम्ही उपस्थित सेवेसाठी सदा समर्पित, आग्रास्तव तुम्ही उपस्थित सेवेसाठी सदा समर्पित, सहवासांचे भाग्य मिळू द्या आम्हा अनंत वेळा, आला स्वागताचा सोहळा, आला स्वागताचा सोहळा. म्हणून मी सर्वप्रथम आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष तसेच परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे अध्यक्ष मान्य श्री रवींद्रजी गायधने साहेब यांच्या स्वागताकरिता आमंत्रित करीत आहे. आजच्या कार्यक्रमाचे आयोजक टिंब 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 साहेब यांनी यावं आणि अध्यक्ष साहेबांचे स्वागत करावं.
याच प्रकारे कार्यक्रमाचे उद्घाटक, नंतर ज्यांनी बाबांच्या प्रतिमेचे स्वागत केला त्यांचे, नंतर मंडळाच्या पदानुसार पदाधिकाऱ्यांचे स्वागत करावे. जसे पहिले उपाध्यक्ष, सचिव, सहसचिव, कोषाध्यक्ष आणि संचालक मंडळी. मंडळाचे पदाधिकारी झाल्यानंतर शाखेचे पदाधिकारी उपस्थित असतील तर नंतर मान्यवर मंडळी. मान्यवरांचे स्वागत झाल्यानंतर सर्वांचे सामूहिक स्वागत करावे. त्याकरिता तुम्ही चारोळीचा वापर करू शकता. जसे सज्ज सारे सेवक आहेत सण आले संमेलनाचे, सज्ज सारे सेवक आहेत सण आले संमेलनाचे, उजळलेला मंच आहे तेज जसे सूर्याचे, त्या मनालाही कळावे भाव या माझ्या मनाचे, गोड मानुनी घ्या सेवकांनो शब्द माझे स्वागताचे, शब्द माझे स्वागताचे. सर्वांच्या हाताने सर्वांचे स्वागत झाले पाहिजे म्हणून सर्वांनी सर्वांकरिता जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करावा. असे म्हणल्यानंतर सर्व सेवक टाळ्या वाजवतात. नंतर समोरच्या कार्यक्रमाकडे वळावे आणि कार्यक्रमाचा सर्वात महत्त्वाचा टप्पा म्हणजे चर्चा बैठक असे सांगून चर्चा बैठक सुरू करण्याकरिता अध्यक्षाची परवानगी घ्यावी. परवानगी मिळाल्यानंतर प्रणाम करून मायना म्हणावा. मायना म्हणून झाल्यानंतर प्रास्ताविक मार्गदर्शनाकरिता आमंत्रित करावा. तुम्ही आमंत्रित करण्याकरिता चारोळीचा वापर करू शकता की प्रास्ताविकेतून कळत असतो आयोजनाचा हेतू, प्रास्ताविकेतून कळत असतो आयोजनाचा हेतू, प्रास्ताविकच बांधत असतो नियोजनाचा सेतू. औपचारिकता नाही, आत्मीयता आहे वास्तविक. सेवक बांधवांनो, सादर होत आहे तुमच्यासमोर कार्यक्रमाचे प्रास्ताविक, कार्यक्रमाचे प्रास्ताविक. म्हणून मी कार्यक्रमाची प्रास्ताविक सादर करण्याकरिता आमंत्रित करतो श्रीमान्य टिंब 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 यांनी यावं आणि प्रास्ताविकेला सुरुवात करावी. प्रास्ताविक झाल्यानंतर तुम्ही उपयुक्त चारोळी म्हणू शकता. मी या ठिकाणी बऱ्याच चारोळ्या दाखवत आहे, त्या पहा, व्हिडिओ पाऊज करून वाचा. ह्या चारोळ्या कोणाचेही मार्गदर्शन झाल्यानंतर त्या मार्गदर्शनानुसार उपयुक्त चारोळी वापरू शकता. आपल्या समयसूचकतेनुसार मोजक्या मात्र प्रभावी शब्दात मार्गदर्शन करणाऱ्यांची प्रशंसा करावी आणि आपल्याला वाटत असेल की या गोष्टीवर भर दिला पाहिजे त्यावर मोजक्या शब्दात आपले विचार ठेवावे. वेळेचे भान ठेवून मार्गदर्शन घ्यावे. वेळ जास्त होत असेल तर अध्यक्षांना विचारावे आणि त्यांनी दिलेल्या सूचनेचे पालन करावे. उद्घाटकाला अध्यक्षाला बोलावण्याकरिता आपण ज्या चारोळ्या दाखवत आहोत त्या वापरा किंवा चारोळ्या कोण्या एका चांगल्या सूत्रसंचालकाकडून घ्या किंवा अभ्यास करून स्वतः बनवण्याचे प्रयत्न करा. नंतर अध्यक्ष मार्गदर्शन झाल्यानंतर आभार प्रदर्शन. वाक्याच्या शेवटी टिंब दिल्याशिवाय वाक्य पूर्ण होत नाही, त्याचप्रमाणे आभार प्रदर्शनाशिवाय कार्यक्रम पूर्ण होत नाही असे शब्द वापरू शकत्या किंवा समारोपीय कार्यक्रम म्हणजे आभार प्रदर्शन असे शब्द वापरू शकत्या. आभार प्रदर्शनाकरिता या ठिकाणी मी चारोळ्या देत आहे ते पहा आणि तुम्हाला उपयुक्त वाटणारी चारोळी लिहून घ्या. आभार प्रदर्शन झाल्यानंतर आभार प्रदर्शन करणाऱ्या व्यक्तीचे आभार संचालकांनी मानावे. नंतर सायंकाळची प्रार्थना घ्यावी.
कार्यक्रमात संचालकांनी आपले दिमाग शांत ठेवावे. वेळोवेळी येणाऱ्या सूचना माईकमध्ये सांगाव्या. कोणी हरवला किंवा मंडळाला मिळालेला दान आणि दानकर्त्यांची नावे, आयोजकांनी मंडळाला उर्वरित रक्कम दिली आणि अशा बऱ्याच गोष्टी वेळेवर येत असतात. म्हणून संचालकांनी आपल्या समयसूचकतेनुसार ह्या सर्व गोष्टी हँडल कराव्या. त्याकरिता त्याने सूत्रसंचालनाचे सराव करावे. मी या व्हिडिओमध्ये सरळ सरळ सूत्रसंचालन कसे करायचे ते सांगितले आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने उपयुक्त आणि योग्य असे वाक्य वापरू शकता. संतांचे म्हणणे, त्या ठिकाणी उपयुक्त भजनाच्या ओळी आणि अशा बऱ्याच गोष्टी वापरून संचालनाला आणखी सुंदर बनवू शकता. हा व्हिडिओ ज्यांना उपयुक्त पडेल त्यांना पाठवा. आपल्या गावात सूत्रसंचालक तयार करा. मी कोण्या व्हिडिओमध्ये म्हणत नाही, पण या व्हिडिओमध्ये म्हणतो की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. एवढेच बोलतो. सर्वांना माझा नमस्कार.